बघा, एका विशिष्ट संकेतात BOLT अर्थात बोल्ट हा शब्द ANKS असा लिहितात, तर त्याच संकेतातील OTMD हा शब्द कशासाठी लिहिला असेल? सांकेतिक लिपी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? अगदी साधा आणि सोपं गणित लेकरांनो. B, O, L आणि T हे अक्षर असे मांडा आणि त्याच्यासाठी नवीन कोणता शब्द वापरला तर ANKS, ANKS. विचार करा, इथं ए नंतरच येणारा बी, एन नंतर येणारा ओ, के नंतर येणारा एल, एस नंतर येणारा टी, ही जादू तुम्ही पाहू शकता. मग अशा पद्धतीनं आम्हाला विचारलं की OTMD हा शब्द कशासाठी आला असेल, याचा अर्थ हे आउटपुट आहे OTMD. एका मूळ शब्दाचा हा शब्द परावर्तित रूपांतरित होऊन आला, म्हणजे यासाठीच मूळ शब्दाचं रूपांतरण काय हा प्रश्न मनाशी करत असताना इथं जसं तसाच क्ल्यू वापरा. ए नंतर बी, इथं ओ नंतर पी, टी नंतर यू, एम नंतर एन आणि डी नंतर ई. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय लेकरांनो, तर PUNE, Pune. लक्ष द्या, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. इथं तुम्हाला अनलिमिटेड असंख्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क. ओके, सांकेतिक लिपी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.